नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर आता माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत GNM 1st year 2023चा community health नर्सिंगमध्ये विचारला गेलेला प्रश्न, प्रात्यक्षिक आणि भुमिका नाट्य हा फरक स्पष्ट करा विचारला गेला होता 5 मार्काला. तर त्याच्याशी रिलेटेड आपण आजच्या व्हिडिओमध्ये फरक स्पष्ट करायची माहिती बघणार आहोत किंवा त्या प्रश्नाचा आन्सर बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला येत असेल, तुमच्याकडे ह्याच्या नोट्स असेल किंवा हे असेल तर तुम्ही त्या फॉलो करू शकता. सर्वप्रथम तुमच्या नर्सिंग ट्युटरने दिलेले जे इन्फॉर्मेशन असेल किंवा त्याने शिकवलेलं असतं ते फॉलो करायचं आहे, मग ह्याचा आधार तुम्ही घेऊ शकता. मी केलेल्या ज्या नोट्स आहेत त्या नर्सिंग रिलेटेड बुक्समधल्या असल्या तरीही तुमच्या जे आहे इम्पॉर्टन्सच्या नोट्स असतात किंवा हे तुम्हाला सांगितल्यावरती क्वेश्चन पेपर सॉल्व करायला सांगितल्यावरती हे त्यांना एकदा दाखवून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रात्यक्षिक आणि भुमिका नाट्य याचा डिफरन्स बघूया. प्रात्यक्षिकमध्ये एक आहे, प्रात्यक्षिक ही आरोग्य शिक्षणासाठी प्रात्यक्षिक ही पद्धत वापरली जाते. प्रात्यक्षिक आणि भुमिका नाट्य तर ह्या पद्धती किंवा संवाद ह्या ज्या पद्धती तुम्हाला माहिती आहे आरोग्य शिक्षणासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धती, एकतर्फी संवाद, दुतर्फी संवाद. ठीक आहे, त्याच्यानंतर बऱ्याच पद्धतींचा वापर आपण ह्या पद्धतींसाठी आरोग्य शिक्षण देण्यासाठी केला जातो. तर प्रात्यक्षिक आणि भुमिका नाट्य त्याच्यावरती बघायचं. त्याच्यानंतर आपल्याला फ्लिपचार्ट आणि ह्याचासुद्धा व्हिडिओ आधी विचारला गेला होता, पोस्टकार्ड, तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेन. तर आता प्रात्यक्षिकमध्ये बघूया आपण. आरोग्य शिक्षणासाठी प्रात्यक्षिक ही पद्धत वापरली जाते. आरोग्य शिक्षण लोकांना जागृत करण्यासाठी ही पद्धत प्रात्यक्षिक वापरली जाते. भूमिका नाट्यसुद्धा आरोग्य शिक्षणासाठीच महत्त्वाची पद्धत आहे. त्याच्यानंतर दुसरा फरक आहे यामध्ये कृती करून शिकवतात. प्रात्यक्षिकमध्ये काय होतं, आपण काय कृती करतोय ते करून शिकवलं जातं. तर भूमिका नाट्यमध्ये काय होतं, भूमिका स्वतः गटातील सदस्य स्वतः करून दाखवतात. म्हणजे जे सदस्य असतात ज्या गटामध्ये आरोग्य शिक्षण देण्यासाठी आलेले असतात ते स्वतः करून दाखवतात. तर तुम्हाला जेव्हा हे लिहायचं असेल, तुम्हाला जे सुचतील मुद्दे किंवा तुम्ही वाचले तेही तुम्ही ॲड करून छानपैकी 10 प्रश्न, एक 10-12 फरक लिहू शकता. कारण 5 मार्काला प्रश्न असतो, 10 असायला पाहिजेत. माझ्या ह्याच्यात 9च आहेत, तर तुम्ही अजून ॲड करून लिहू शकता. तिसरं आहे, यामध्ये समस्या सोडवण्याची क्षमता असते. भूमिका नाट्यामध्ये प्रात्यक्षिकामध्येही समस्या सोडवण्याची क्षमता असते, यामध्ये सुद्धा समस्या सोडवण्याची क्षमता असते. त्याच्यानंतर चौथा फरक आहे, यामध्ये लोक कृतीतून शिकतात. यामध्ये काय होतं, लोकांनी आपण कृती करून दाखवली काही तर लोक त्या कृतीतून शिकतात. दीर्घकाळ ज्ञान म्हणजे टिकवून ठेवण्यासाठी उपयोगी पडते. आता नाट्य करून दाखवलं, नाटक आपल्या लक्षात राहतं नेहमी, लक्षात घ्या. आपण एखादं नाटक बघितलं तर आपण स्टुडंट आहोत, कुणीतरी नाटक करून दाखवलं, स्टुडंट किंवा आपण ह्युमन म्हणून आपण जेव्हा एखादं नाटक बघतो, चित्रपट बघतो, समोर नाट्य आहे, ते लक्षात राहिल्यावरती काय होतं, आपल्या लक्षात राहतं, अरे वा हे असं करून दाखवलं होतं. तर ती आहे दीर्घकाल ज्ञान टिकवून ठेवण्यासाठी उपयोगी पडते. पाचवा फरक आहे, यामध्ये लोकांच्या समोर कृती करून दाखवते. यामध्ये काय करतं, लोकांच्या समोर कृती प्रत्यक्षात करून दाखवली जाते. तर यामध्ये लोकांना नाट्याद्वारे प्रशिक्षण दिले जाते. यामध्ये काय होतं, लोकांना प्रशिक्षण दिलं जातं नाट्याद्वारे, कुठल्याही गोष्टीचं आपल्या आरोग्यसंदर्भ त्यांना जागृत करायचं आहे कुठल्याही संदर्भासंबंधित, तर त्याच्यासाठी लोकांना प्रशिक्षण दिलं जातं. त्याच्यानंतर सहावा फरक आहे, यामध्ये प्रात्यक्षिकाने आवड निर्माण होते. प्रात्यक्षिक केल्यावर काय होतं, मग आवड निर्माण होते. नाट्याद्वारे प्रशिक्षण दिलं जातं. तर त्याच्यानंतर नाट्याद्वारे प्रशिक्षण दिल्यामुळे लोकांमध्ये ह्याच्यामध्ये सुद्धा आवड निर्माण होते, त्यांना हे सगळं आवडायला म्हणजे लोकांना सुरुवात व्हायला. तुम्ही हे मेन्शन करू शकता. इथे प्रात्यक्षिकाने आवड निर्माण होते, यामध्ये सुद्धा नाट्याद्वारे आवड निर्माण होते. ठीक आहे. किंवा तर तुम्ही ह्याच्यामध्ये पण आवड निर्माण होते असं लिहू शकता. माझं इथे प्रशिक्षण दिले जाते डबल झालं आहे, तर नाट्याद्वारे त्याच्यामध्ये आवड निर्माण होते किंवा लोकांना समजून घ्यायला सहज पडते असं लिहू शकता. त्याच्यानंतर आपण उदाहरण बघायला गेलो तर जलसंजीवनी बनवण्याची प्रात्यक्षिक म्हणजे उदाहरणं आपण बघायला घेतलं तर उदाहरणमध्ये प्रात्यक्षिकमध्ये काय शिकवू शकता, तर जलसंजीवनी बनवण्याचे प्रात्यक्षिक, मुलांना खाऊ घालणे, त्याच्यानंतर आंघोळ घालण्याचे प्रात्यक्षिक दाखवावं लागतं. तर जलसंजीवनी ओरल ORS आपण बनवतो, त्याचं प्रात्यक्षिक लोकांना दाखवलं. आता गावाकडच्या किंवा खेड्यातल्या लोकांना आपण प्रात्यक्षिक दाखवलं तर ते प्रॉपर घालणार. लहान मुलाला खाऊ घालायचं आहे, प्रॉपर कसं खाऊ घालायचं ते, त्याच्यानंतर आंघोळ बाळाला कशी घालायची ह्याचं प्रात्यक्षिक आपण ह्याच्यामध्ये दाखवू शकतो. आता ह्याच्यामध्ये काय होतं तर संसर्गजन्य नाट्याद्वारे रोगाची माहिती, HIVबद्दल माहिती, मानसिक आजार याबद्दल नाट्याद्वारे माहिती देणे. मानसिक आजार झाल्यावर तो बरा होऊ शकतो, त्याच्यासाठी ट्रीटमेंट याच्याबद्दल माहिती, HIV कसा होतो त्याच्यासाठी नाट्याद्वारे आपण दाखवू शकतो, त्याच्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे हे आपण नाट्याद्वारे सांगू शकतो. त्याच्यानंतर समाजाला शिकवण्याची योग्य पद्धत आहे प्रात्यक्षिक. ह्याच्यामध्ये समाजाच्या वर्तनात बदल घडवून आणण्याची योग्य पद्धत नाट्य. त्याच्यानंतर नववा, ही पद्धत नंतर नंतर प्रगत झाली. ही पद्धत आहे प्रात्यक्षिक, ही नंतर प्रगत झाली, पण जे नाट्य आहे ह्या पद्धतीचा वापर प्राचीन काळापासून चालू आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी पण नाटक सुरू असायचे, तुम्हाला माहीत आहे. तर ही पद्धत पूर्वीपासून चालू आहे. हे मुद्दा तुम्ही पहिल्या किंवा दुसऱ्या पॅराग्राफमध्ये ॲड करू शकता. मी तुमच्यासाठी काढलेले मुद्दे आहेत. तर बऱ्याचदा काही काही कुणाला हे नसेल तर तुम्ही तुमचे मुद्देही याच्यामध्ये ॲड करू शकता. मी आधी पण सांगितले, किंवा तुमच्या नर्सिंग ट्युटरनी दिलेले मुद्देही ॲड करू शकतात.
मी दिलेल्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करायला पाहिजे असं 100% नाही आहे. तुम्ही तुमचे मुद्दे, आपण नर्सिंग स्टुडंट असलो की आपल्याला सगळं एखादं पुस्तक वाचलं की काही स्टुडंट असे असतात जे स्वतःचे स्वतःही बनवू शकतात आणि ते एकदम परफेक्ट असतात, तर तुम्ही त्याच्यापासून तुम्ही स्वतःही काढू शकता. तर ह्याच्याद्वारेही काढलं तरी चालेल, तुमच्याकडे असेल, तुम्हाला अजून येत असेल तुम्ही ॲड करू शकता. तर हे पद्धत नंतर नंतर प्रगत झाली आणि ह्यामध्ये आपल्याला तुम्ही ॲड करू शकता. समाजाला शिकवण्याची योग्य पद्धत, समाजाच्या वर्तनात आपण बदल घडवून आणतो, समाजाला एक म्हणजे योग्य मार्ग दाखवण्याची योग्य पद्धत आहे. ह्या दोन्ही पद्धती योग्य मार्गच दाखवला जातो ना, की आपण काय करायला पाहिजे. वेगवेगळ्या आजारांची माहिती देऊन त्यांना त्यांच्या ज्ञानात भर घातली जाते किंवा त्यांना असणाऱ्या ज्या अडचणी असतात त्याच्यावरती सोल्युशन मिळतं. खूप मुद्द्यात तुम्ही लिहू शकता. मी लिहिले नसले तरीही तुम्ही ॲज अ स्टुडंट म्हणून लिहू शकता. तुमच्या ट्युटरने सांगितलेले असतात, नर्सिंग टीचर सांगतात, तेही तुम्ही ॲड करू शकता. पुस्तकांच्या आधारे तुम्हाला काढता येत असेल तेही काढू शकता. तर अशा प्रकारे माझा व्हिडिओ होता. तर आता ह्यामध्ये मी प्रात्यक्षिकाने आवड निर्माण होते, तर तुम्ही इथे माझं डबल झाले आहे, तर ह्या नाट्याद्वारे प्रशिक्षण दिले जाते व त्यामध्ये आवड निर्माण होते, हे तुम्ही करू शकता. हे सहावा आहे, ते त्याच्यामध्ये तुम्ही त्यामध्ये सुद्धा आवड निर्माण होते. लोकांना कारण नाटक बघून आवड निर्माण होते, तिकडे आकर्षित होतात, समजलं? तर असं तुम्ही लिहू शकता. तर माझं चुकलं आहे तर मी आता सांगून ठेवते, नाही तर मग चुकलं म्हणजे चुकलं नाही आहे, ते रिपीट झाले आहे. तर तुम्ही तुमचं हे करू शकता, तुमचा मुद्दा काढू शकता किंवा मी आता सांगितलं त्याच्याद्वारे लोकं आकर्षित होतात, हा तुम्ही लिहू शकता मुद्दा सहाव्या ह्याच्यामध्ये. तर लक्षात ठेवायचं, मग परत कन्फ्युजन होतं, काही बऱ्याच लोकांच्या कमेंट्स पण असतात. तर मी सांगते की इथे यामध्ये प्रात्यक्षिकाने आवड निर्माण होते, तर तुम्ही सहाव्यामध्ये लिहू शकता, यामध्ये लोकं आकर्षिले जातात ते आणि यांच्यामध्ये आवड निर्माण होते, तर असं लिहू शकता. तर असा व्हिडिओ कसा वाटला प्रात्यक्षिक आणि भूमिका नाट्याचा मला नक्की कळवा आणि लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.